सर्वांना सस्नेह नमस्कार. गर्भारपण हा प्रत्येकच स्त्रीच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा असतो. तिच्या जीवनातला तो एक अविस्मरणीय आणि आनंददायी अनुभव असतो. हा व्हिडिओ गर्भारपणात तुम्हाला अत्यंत फायदेशीर ठरेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मला खात्री आहे एकदा बघितल्यानंतर, ऐकल्यानंतर तुम्ही वारंवार हा व्हिडिओ ऐकाल. निसर्गानं मातृत्वाचं, नवनिर्मितीचं आणि सृजनशीलतेचं वरदान हे स्त्रीला दिलंय, ज्यामुळे ती नऊ महिने बाळाला आपल्या पोटात वाढवते आणि प्रसूत झाल्यानंतर बाळ जन्माला येतं. त्यामागे त्या स्त्रीच्या अनेक वेदना असतात, संवेदना असतात. तिची नाळ त्या मुलाला जोडलेली असते. ती प्रसूत झाल्याच्या नंतर वेगळी केली जाते आणि त्या मुलाला एक वेगळं अस्तित्व, वेगळं जग ती आपल्यामुळं देत असते. खरं तर हा नऊ महिन्यांचा काळ प्रत्येकच आईसाठी एक स्थित्यंतराचा काळ असतो. या नऊ महिन्यात ती मनाच्या, शरीराच्या वेगवेगळ्या स्थितीतून प्रवास करत असते. शारीरिक, मानसिक आणि भावनिक पातळीवर प्रत्येकच स्त्रीसाठी हा एक उत्कट आणि गुंतागुंतीचा काळ असतो. गरोदरपणातील नऊ महिने प्रत्येक स्त्रीने काही गोष्टी आवर्जून करायला हव्यात, ज्यामध्ये तिच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक अशा तिन्ही प्रकारच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल आणि गर्भातील बाळाची सुद्धा निकोप वाढ होईल. गर्भारपणाच्या पहिल्या तिमाहीत अगोदर जवळच्या अंगणवाडी किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रात नोंद करून घ्या आणि आपल्या नेहमीच्या डॉक्टरांना भेटा. गर्भारपणात टी टीचे डोस असतील आणि वेगवेगळं लसीकरण या संदर्भात माहिती करून घ्या. पहिल्या तिमाहीत जवळजवळ सगळ्याच गर्भवती मातांना उलटी, मळमळ, अन्नाचा वास येणं, जेवण न जाणे असा त्रास होत असतो. विशेषतः सकाळी सकाळी उठल्यानंतर हा त्रास खूप जास्त होत असतो आणि बऱ्याच स्त्रिया यामुळे अक्षरशः बेजार होत असतात, परेशान होत असतात. वैद्यकीय भाषेत याला मॉर्निंग सिकनेस असं म्हणतात. गर्भारपणात होणाऱ्या हार्मोनल चेंजेसमुळे, बदलामुळे हे असं होत असतं. एच सी जी नावाच्या प्रेग्नन्सी हार्मोन्समुळे शरीरात प्रचंड बदल होतात, त्याचाच परिणाम म्हणजे ही मळमळ असते. हा त्रास असला तरी महत्त्वाचं असतं ते म्हणजे चांगला पौष्टिक आहार घेणं आणि शरीरात पाण्याची पातळी योग्य ठेवणं, कारण गर्भातील बाळावर याचा प्रत्यक्ष परिणाम होत असतो. या काळात काही सोपे उपाय तुम्हाला खूप फायदेशीर ठरतील, जसं की एकाच वेळी जास्त न जेवता थोडे थोडे जेवण दिवसातून अनेक वेळा जेवणे, मसालेदार आणि चरबीयुक्त पदार्थ न खाणे, केळी, तांदूळ, कोरडा टोस्ट, साधा भाजलेला बटाटा, सफरचंद यासारखे सौम्य पदार्थ खाणे. हे सगळं करूनही उलट्या मळमळीचा त्रास खूप जास्त काळ आणि असह्य होत असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने यावर औषधं घ्यावीत. गर्भधारणेच्या सुरुवातीपासूनच शरीराला नेहमी फिरतं ठेवावं. वजन गरजेपेक्षा जास्त आणि कमी होणार नाही याची खबरदारी घ्यायला हवी.
त्यासाठी सकाळी उठून निसर्गरम्य वातावरणात फिरायला हवं. त्यासोबतच मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी नियमित मेडिटेशन, ध्यानधारणा करणे, त्यासोबतच भ्रामरी, अनुलोम विलोम यासारखे सोपे प्राणायाम खूप फायदेशीर ठरू शकतात.
या काळात स्वतःची मानसिक स्थिती नेहमी सकारात्मक ठेवा. नेहमी आनंदी राहा. वादविवाद टाळा. छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेऊ नका. लगेच सगळं विसरून आपली मानसिकता खेळकर आणि उमदी करा. जास्त विचार करू नका, टेन्शन घेऊ नका. अशा वेळी शांत राहा. कधी ताण आलाच तर एके ठिकाणी शांत बसून डोळे मिटून खोल श्वास घ्या आणि सोडा. बराच वेळ श्वासावर लक्ष केंद्रित करत ही प्रक्रिया करा. यामुळे मन शांत होईल आणि परत तुम्हाला ताजंतवानं वाटेल.
एकतर शरीरातल्या हार्मोन्समधील बदलामुळे गर्भारपणात प्रत्येकच मातेच्या मानसिकतेमध्ये, स्वभावामध्ये चिडचिडेपणा, लहरीपणा येत असतो आणि छोट्या मोठ्या शारीरिक कुरबुरी देखील सुरूच असतात. गर्भारपणाच्या सुरुवातीपासूनच गर्भवती आईने चौकस आणि सकस आहार घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण तिच्या पोटातल्या जीवाचं पोटसुद्धा तिच्याच आहारावर अवलंबून असतं. बाळाची जसजशी वाढ होत असते तसतसं बाळाचं वजन वाढल्याने कंबरदुखीचा त्रास वाढल्याचं दिसून येतं. अशातच घरगुती काम करताना जपून करावं. खाली वाकताना, बसताना अगोदर गुडघ्यातून बसावं आणि मग अलगद खाली बसावं. वजन उचलू नये किंवा वाकून काम करणं टाळावं. पायऱ्या चढताना तसेच ओल्या ठिकाणी पाय घसरणार नाही याची काळजी घ्यावी. गर्भारपणात गरोदर मातेचं वजन आठ ते बारा किलोपर्यंत वाढायला हवं. त्यासाठी योग्य तो सकस आहार घ्या, ज्यामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळे, दूध, डाळी, मोड आलेली कडधान्ये यांचा समावेश असेल. दर दोन तीन महिन्याला रक्तातील हिमोग्लोबिनची तपासणी करून घ्या. हिमोग्लोबिन हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. त्याचं कमी असल्याने प्रसूती दरम्यान अडचणी येऊ शकतात. त्यासोबतच आपल्याकडे सूर्यग्रहण, चंद्रग्रहण या संदर्भात बऱ्याच श्रद्धा आणि अंधश्रद्धा आहेत, गैरसमजुती आहेत आणि खरं तर त्याला कुठलाच वैज्ञानिक आधार नाही. त्यामुळे या काळात अघोरी प्रथा, परंपरा यांना आपल्या बुद्धीच्या विवेकाच्या निकषावर तपासून त्यापासून दूर राहा. शक्यतो अशा संदर्भात आपल्या डॉक्टरांना नक्की भेटा, नक्की विचारा. आपल्याला किंवा आपल्या गर्भातील बाळाला काही अपाय होईल अशा गोष्टी करू नका. गर्भारपणात आणखी एक महत्त्वाची सवय ती म्हणजे नियमित चांगली पुस्तकं वाचणं. वाचन हे मनाचं खाद्य आहे. त्यामुळे चांगली प्रेरणादायी जगातील महान व्यक्तीची चरित्रे किंवा आणखी काही मन सकारात्मक ठेवण्यासाठी मदत करतील अशी पुस्तके आपण जरूर वाचावी. एकतर गर्भारपण हा फक्त शारीरिक कुरबुरीचा किंवा इतर तक्रारींचाच काळ नाही, तर तो एक आनंददायी सोहळा सुद्धा आहे.
येणाऱ्या बाळाचं संकल्पित रूप डोळ्यात साठवून त्याच्याशी एकट्यात पोटावरून हात फिरवत मनमुराद गप्पा करा. वेदनांना विसरून चांगल्या संवेदनांना मनात भरून घ्या. तसेच गरोदर मातेच्या घरच्यांनी सुद्धा या काळात गर्भवती मातांना प्रत्येक टप्प्यावर होणारी चिडचिड, शारीरिक आणि मानसिक घालमेल या सगळ्या गोष्टी बघता समजून घेऊन तिला वेळोवेळी आधार देणं अत्यंत गरजेचं असतं. कारण बऱ्याचदा समाजात अशी माणसं असतात जे की बाळाचं, नातवंडाचं कौतुक करत गावभर मिरतील, पण गर्भारपणात मात्र बायकोशी, सुनेशी चांगलं वागणार नाही किंवा तिची चांगली काळजी घेणार नाही. त्यामुळे घरच्यांनी देखील या काळात तिच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहायला हवं. गर्भारपणात आईची शारीरिक, मानसिक आणि भावनिक स्थिती ही प्रत्यक्षपणे बाळाशी निगडीत असते. त्यामुळे गर्भारपणात मातेची काळजी तिनं स्वतः तसेच घरच्यांनी देखील घेणं गरजेचं आहे.
गर्भारपणात एक गोष्ट प्राधान्याने करा, ती म्हणजे स्वतःला मनाने आणि शरीराने कणखर आणि सहनशील बनवा. स्वतःतला संयम आणि सहनशीलता वाढवण्यावर भर द्या. आजकाल बऱ्याच वेळा गर्भवती आई केवळ नॉर्मल डिलिव्हरी दरम्यान होणाऱ्या त्रासाला सामोरे न जाण्यासाठी सिजेरियन डिलिव्हरीचा पर्याय निवडतात. पण सिजेरियन केल्यामुळे त्याचे दूरगामी परिणाम शरीरावर आणि मानसिकतेवर देखील होत असतात याची त्यांना कल्पना नसते. यामुळे सुरुवातीपासूनच सजग राहा आणि आपली प्रसूती नैसर्गिक पद्धतीनेच होईल याबद्दल आशावादी, खबरदारी घ्या आणि आग्रही राहा.
तुम्हाला उत्तम शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी अनेक अनेक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद.